सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा No me digas مجھے دل لیے لیے ہوں دل انا ہوں دل لیے لیے میں میں सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण श्रीकृष्णमूर्ती प्रतिष्ठापन्षाच्या पंचवीसाव्या महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाच आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 20 वीस फेब्रुवारी दोन ते गुरुवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन या कालावधीत संपन्न होणार आहे कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी सात ते नऊ या वेळेत कथा प्रवचन होणार आहे या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी श्री शिवचैतन्य माताजी या तलगु भाषेतील प्रवचन देणार आहेत हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान गिंट्याल टॉकीज जवळ सोलापूर येथे आयोजित करण्यात आलाय आह भाविकांनी मोठ्या उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे